या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहेत प्रज्ञाताई बोडखे. नुकताच त्यांनी नगरपरिषद वरुड येथे प्रभाग क्रमांक 12मध्ये नामांकन अर्ज दाखल करण्यात आला होता, परंतु त्यांच्या नामांकन अर्ज दाखलबाबत काय चर्चा झाली नेमकं त्यात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं ताई, तुम्ही प्रभाग 12मध्ये नामांकन दाखल केलं होतं नगरसेवकाकरता, नेमकं काय विषय झाला होता?
नमस्कार, मी प्रज्ञा बोडखे. प्रभाग क्रमांक 12मध्ये मी माझा नामांकन अर्ज दाखल केला होता, पण त्यांनी चुकीच्या पद्धतीने माझा नामांकन अर्ज फेटाळलेला आहे. म्हणून आपण त्याच्यासाठी त्या संदर्भात आपण न्यायालयीन दाद मागत आहोत आणि माझे वकील साहेब इथे आहेत, ते आपल्याला सांगतील काय पद्धतीने, कशा पद्धतीने फेटाळण्यात आलं आहे ते.
आपल्यासोबत प्रज्ञाताई बोडखे यांचे वकील आहे. नेमकं काय प्रकरण झालं हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. सर, वकील सर, काय नेमकं काय विषय झाला सर?
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेश भोपत. बघा, यांचा जो नामांकन अर्ज आहे तो चुकीच्या पद्धतीने की यांनी क्रॉस स्क्रुटिनिटी सर्टिफिकेट दाखल न केलं या ग्राउंडवर फेटाळण्यात आलेला आहे आणि त्याविरुद्ध मुख्य जे निवड अधिकारी आहेत त्यांच्या आदेशाविरुद्ध आम्ही जिल्हा व सत्र न्यायालय वरुड येथे आज प्रकरण दाखल केलेलं आहे आणि प्रकरण दाखल केल्यानंतर त्यांना म्हणजे रिस्पॉन्डंटला नोटिसेस इश्यू केल्या गेलेल्या आहेत आणि सदर प्रकरणाची सुनावणी हे सोमवारला ठेवण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने यांचा नामांकन अर्ज जो आहे तो स्टँड होईल याची आम्हाला खात्री आहे.